3.5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या वृद्ध आरोपीला न्यायालयानं मरेपर्यंत जन्मठेप आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 16 मार्च 2021 रोजी दशरथ महादेव शेळके, वय 53, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ यानं एका 3.5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. याबाबत कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांच्या न्यायालयात झाली. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण 9 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, फिर्यादीची पत्नी, अल्पवयीन पीडित मुलगी, वैद्यकीय अधिकारी, घटनास्थळ, पंच, कपडे जप्ती आणि तपासी अंमलदार यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. आरोपी दशरथ शेळके याला न्यायालयानं दोषी धरून मरेपर्यंत जन्मठेप आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 6 महिने कैदेची शिक्षा सुनावली.
एका 53 वर्षाच्या व्यक्तीने शेजारी राहणाऱ्या एका नातीसारख्या या अल्पवयीन मुलीवर, केवळ 3.5 वर्षाच्या मुलीवर, ज्या मुलीला अंगावर खेळवण्याचं वय असतं, अशा मुलीवर याप्रमाणे निगृणपणे अत्याचार करणाऱ्या या व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, कारण ही समाजामध्ये काळीमा फासणारं कृत्य या व्यक्तीनं केलेलं आहे असं न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. आणि सदर आरोपीस या ठिकाणी कमी शिक्षा दिली तर समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊन अपराधाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं, असं देखील युक्तिवाद सरकार पक्षाच्या वतीने करण्यात आला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील आरोपी दशरथ महादेव शेळके, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ याला सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश विशेष न्यायाधीश 3 श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांनी दोषी धरून एकूण मरेपर्यंत जन्मठेप आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावलेली आहे.
या प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट धनंजय माने यांनी काम पाहिलं, तर सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार जाधव यांनी, तर प्रभारी अधिकारी म्हणून API उदार यांनी सहकार्य केलं.